कुठून आले दादा तुम्ही?
आशापूर टेंबरवाडी.
आशापूर. किती किलोमीटर पडतं इथं?
साधारणतः बेचाळीस त्रेचाळीस किलोमीटर आहे.
बेचाळीस त्रेचाळीस किलोमीटर. कश काय लागवडी या वर्षीच्या तिकडे?
लागवडी बरं आहे, तशा काही आवरेज आहे.
बरं आहे. हम्म. पाणी कसं काय?
पाणी बरं आहे, आवरेज आहे.
लाल कांदा संपला?
संपलाच आहे.
हा, उन्हाळा चालू झालाय.
हम्म.
हम्म. किती ट्रॅक्टर आले तुमचे तिकडे?
आज का?
हम्म?
आज सात आठ ट्रॅक्टर आहे आमचे.
सात आठ ट्रॅक्टर आहे. काय सांगाल हिवरगाव मार्केट बद्दल? हिवरगाव मार्केट बद्दल बोला.
मार्केट तसं इतर बाजार समित्यांच्या तुलनेत जर विचार केला तर चांगलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे पैसे मिळणं असेल, सरासरी बाजाराचे आवरेज बाजार असतील, इथला कर्मचारी वर्ग असेल, तसं ठीक आहे.
हम्म.
इतर बाजार समितींच्या तुलनेनं चांगलं मार्केट आहे.
काही इथं काही पैशांना काही अडवणूक वगैरे नाही?
नाही, तसं काही नाही आतापर्यंत तर काही आज जाणवलं नाही तसं.
काय सांगाल या सध्याचे असणारे बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल?
आता सध्याचे असणारे बाजारभाव आणि होणारं उत्पन्न हे फक्त तुम्ही दोनच गोष्टी विचारताय, पण याच्यात तिसरी गोष्ट महत्वाची ती म्हणजे भांडवली तरतूद.
हम्म. हम्म.
त्याला जो येणारा भांडवली खर्च आहे, मार्केटपर्यंत आणण्याचा जो त्याचा विपणनाचा खर्च आहे, प्लसमेंट त्याची खतं भांडवल औषधाचे काय असेल ते, आणि आजचे बाजारभाव या दोन्हींचा जर विचार केला तर ही शेती शेतकऱ्याला परवड न परवडणारी शेती.
हम्म. हा. हम्म. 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 म्हणजे कस?
म्हणजे थोड्याच दिवसात जर अशी परिस्थिती कायम राहिली तर जसे ऊस उत्पादक शेती सोडून गेले तसं कांदा उत्पादक सुद्धा शेती सोडूनच जाईल, याच्यात काही शंका नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सर्वात महत्वाची गोष्ट अशी होती की आता जो कांदा बाजारात आलाय हा कांदा पिकवायला शेतकऱ्याला इतका खर्च आलाय, कारण त्या काळात मुळात ढगाळ वातावरण होतं, अधूनमधून पावसाचं प्रमाण होतं, त्याच्यामुळे तो कांदा उत्पादनामध्ये भांडवल खर्च प्रचंड प्रमाणात वाढलाय.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या मानानं आजचे जर बाजारभाव जर बघितले तर निश्चितच शेतकऱ्याला हे कर्जाच्या दिशेने ढकलण्याचंच म्हणजे सरकारी धोरण समजायचं. अहो एकरी कांद्याचा तसा जरी खर्च जरी सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर एकरी खर्च पन्नास हजाराच्या आत नाहीये. पन्नास हजाराच्या आत तर खर्च कमी नाहीच आहे. किती किती काटकसरीने करा, स्वतःची मजुरी स्वतः वापरा, स्वतः शेतकऱ्या स्वतःचे घरचे माणसं वापरून शेती करा, पन्नास हजाराच्या आत येत नाही. आणि जर तीच शेती जर मजुरांकडून करायची जर म्हटली तर त्याचाच खर्च जातो ऐंशी नव्वद हजार रुपयापर्यंत. आजचं एक एकरचं उत्पादन आहे साधारणतः तीन ते साडेतीन ट्रॅक्टर, म्हणजे साधारणतः साधारणतः शंभर सव्वाशे क्विंटल उत्पन्न येते.
एक
जर खूप त्रास घेऊ ना, म्हणजे आज सर असं सहजासहजी नाही, त्याला पहाटे फवारे मारले असतील, त्याला दवबिंदूत फवारे मारले असतील, पावडरी फवारे असतील, तरच ते शंभर सव्वाशे क्विंटलचं उत्पन्न आहे. आणि आजच्या बाजारभावात त्याचा खर्चच एक लाख रुपये आणि खर्च उत्पादन आहे तेवढंच आहे. मग शेतकऱ्यांना कांदा पिकवायचा तरी का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
चला, खूप खूप स्वागत आहे तुमचं हिवरगाव मार्केटमध्ये. हम्म?
नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? चौदाशे. कुठला आहे कांदा? खडांगळी.
चौदाशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, चौदाशे रुपये. किती राहिला दादा अजून? चार पाच गाड्या आहे का? हम्म. चौदाशे रुपये. काय भाव गेला काका?
चौदा एक्केचाळीस.
चौदा एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? शहा.
चौदाशे एक्केचाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, चौदाशे एक्केचाळीस रुपये. किती राहील दादा अजून? सुरुवात झाली का? चौदाशे एक्केचाळीस रुपये. काय भाव गेला दादा?
तेराशे तेरा.
तेराशे तेरा.
तेराशे तेरा रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, तेराशे तेरा रुपये. कुठला आहे दादा?
सोनगाव.
सोनगाव. काय भाव गेला दादा? तेराशे साठ. कुठला आहे?
सोनगाव.
सोनगाव.
तेराशे साठ रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे साठ रुपये. किती राहील दादा अजून? दोन तीन गाड्या. काय भाव गेला दादा?
कांदा गेलेला आहे तेराशे ऐंशी रुपये. याच्या अगोदर गेला होता चौदाशे साठ रुपये. मार्केट अति उत्तम आहे.
हा.
आवक अं, कधी वाढते कधी कमी होते, त्यामुळे शंभर पन्नास रुपयाचा बदल होत असतो.
हा.
पण रेंज व्यवस्थित करून चालते, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग समाधानी असतो इथं.
अच्छा, काय भाव गेलाय?
आता हा गेला तेराशे ऐंशी रुपये.
तेराशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
कांदा हा पांगरीचा आहे.
पांगरीचा आहे का?
तेराशे ऐंशी रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, तेराशे ऐंशी रुपये. किती राहील दादा अजून?
हा?
किती राहील कांदा अजून?
कांदा कांदा अजून दहा एक ट्रॅक्टर आहे.
दहा एक ट्रॅक्टर आहे का?
हो.
तेराशे ऐंशी रुपये. काय भाव गेला काका?
तेराशे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? पांगरी.
तेराशे एक्केचाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, तेराशे एक्केचाळीस रुपये. किती राहील दादा अजून?
अजून दोन तीन निघे.
दोन तीन बिघे आहे का? तेराशे एक्केचाळीस रुपये. काय भाव गेला काका?
तेराशे पंचेचाळीस.
तेराशे पंचेचाळीस.
हा आहे तेराशे पंचेचाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे पंचेचाळीस रुपये. कुठला आहे काका?
शहा पंचाळीस.
शहा पंचाळा. बर, काय भाव गेला दादा? तेराशे सत्तर.
हा आहे तेराशे सत्तर रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, तेराशे सत्तर रुपये. किती राहील दादा अजून?
तीन गाड्या.
तीन गाड्या आहे का? तेराशे सत्तर रुपये. काय भाव गेला दादा? साडे चौदाशे. कुठला आहे? दहीवडी.
साडे चौदाशे रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे, साईज चांगली मालाची, साडे चौदाशे रुपये. किती राहील दादा अजून?
दोन गाड्या.
दोन गाड्या आहे. बरोबर, साडे चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा?
तेराशे रुपये गेला, काल बाराशे रुपये गेला होता.
आज चांगला गेला.
हो, आज शंभर रुपये वाढवा गेला ना.
हा का? हम्म. कुठला आहे कांदा?
सांगवी, विनायक घुमरे.
बर,
तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
काल बाराशे रुपये गेला होता हाच माल, तेराशे रुपये गेला. साडे तेराशे
आहे साडे तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
साडे तेराशे रुपये. काय भाव गेला काका? काय भाव गेला? तेरा साठ.
तेराशे साठ रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
तेराशे साठ रुपये. कुठला आहे काका? हा, कोमलवाडी. काय भाव गेला काका? चौदाशे चाळीस. कुठला आहे?
चौदाशे शेहेचाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
चौदाशे शेहेचाळीस रुपये. किती राहिला अजून? चार पाच ट्रॅक्टर आहे. चल, काय भाव गेला? बाराशे. कुठला आहे? मीठ सागर.
बाराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, बाराशे रुपये. कुठला आहे म्हणला? मीठ सागर. किती राहिला अजून कांदा? एक गाडी का? बाराशे रुपये. काय भाव गेला आता गोल्टी? आठशे चाळीस. कुठली कुठली?
वडांगी आठशे चाळीस रुपये गेली गोल्टी.
तुम्हाला काय योग्य वाटतो भाव?
आठशे चाळीस रुपये.
भाव योग्य वाटतो?
योग्य. ते काय मार्केटच पडले काय सगळीकडेच आहे.
थोडे पण मग जास्त जायला पाहिजे.
आठशे रुपये.
आम्ही आता काय
काय भाव गेला दादा? आठशे सत्तर.
ही आठशे सत्तर रुपये गेली उन्हाळा गोल्टी.
आठशे सत्तर. कुठली दादा? मीठ सागर. काय भाव गेला दादा? चौदाशे एक. कुठला आहे? तळेगाव दिघे.
चौदाशे एक रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, चौदाशे एक रुपये. किती राहील दादा अजून कांदा? संपलाय. चौदाशे एक रुपये. काय भाव गेला काका? काय भाव गेला? बाराशे त्रेपन्न. आहे बाराशे त्रेपन्न रुपये गेलाय, थोडा मीडियम साईज मध्ये बाराशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला काका? अकरा पंचवीस.
अकराशे पंचवीस रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये.
उन्हाळा कांदा आहे, अकराशे पंचवीस रुपये. कुठला आहे दादा? किती रे किती राहील अजून कांदा? एक गाडी घ्या. काय भाव गेला दादा? बाराशे तीन.
आहे बाराशे तीन रुपये गेलाय उन्हाळे.
बाराशे तीन रुपये. कुठला आहे दादा? कोणतं बियाणं आहे? बर, गजानन. अकराशे किती? बाराशे तीन. बर, काय भाव गेला दादा? बारा.
हा बाराशे तेरा रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
बाराशे तेरा रुपये. कुठला आहे रे दादा? मरळ. बाराशे तेरा रुपये. काय भाव गेला दादा? बारा नव्याण्णव. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी.
बाराशे नव्याण्णव रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, बाराशे नव्याण्णव रुपये. किती राहील दादा अजून? पाच सहा गाड्या आहे. बाराशे नव्याण्णव रुपये. बाबा काय भाव गेला? काय भाव गेला?
बाराशे त्रेपन्न.
बाराशे त्रेपन्न रुपये गेलाय.
मीडियम साईज मध्ये बाराशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे बाबा? पांगरी. किती राहील अजून? आहे ना भरपूर आहे. बाराशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला दादा? बाराशे एक. कुठला आहे? शिंदेवाडी.
हा हे बाराशे एक रुपये गेलाय. कलर चांगला आहे मालाला. उन्हाळा कांदा आहे.
बाराशे एक रुपये. कुठला आहे दादा? शिंदेवाडी. किती राहिला अजून? चार पाच गड आहे. बाराशे एक रुपये. काय भाव गेला काका?
एक हजार बेचाळीस.
एक हजार बेचाळीस. कुठला आहे?
उजनी.
उजनी.
एक हजार बेचाळीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
एक हजार बेचाळीस रुपये. काय भाव गेला दादा? साडेबारा.
हा हे साडे बाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
साडेबाराशे रुपये. कुठला आहे काका? मीठ सागरी. किती राहिला अजून कांदा? दोन चार गाड्या. कोणतं बियाणं आहे? पुन्हा संगी. साडेबाराशे ना? बाराशे छप्पन. बर. काय भाव गेला? बाराशे.
काय भाव गेले ते? हा हे बाराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, बाराशे रुपये.
गेली का?
काय भाव गेला?
बाराशे तीन.
बाराशे तीन. कुठला आहे कांदा? दहीवडी. लाल आहे का?
बाराशे तीन रुपये गेलाय. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये.
बाराशे तीन रुपये. कोणतं बियाणं आहे दादा हे?
नाशिक पुन्हा
पुन्हा संगी. किती राहील अजून लाल कांदा?
तीन गाड्या.
तीन गाड्या आहे का? बाराशे किती? बाराशे तीन रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? बारा पंचेचाळीस.
हा हे बाराशे पंचेचाळीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
बाराशे पंचेचाळीस रुपये. कुठला आहे दादा? शाह. काय भाव गेला दादा?
तेराशे एकवीस रुपये.
तेराशे एकवीस.
तेराशे एकवीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
कुठला आहे दादा?
रामपूर.
रामपूर. तेराशे एकवीस रुपये. किती राहिला अजून कांदा? भरपूर आहे. काय भाव गेले हो बाबा?
सहाशे ब्याऐंशी.
सहाशे ब्याऐंशी.
सहाशे ब्याऐंशी रुपये गेली गोल्टी.
गोल्टी बघू शकता, सहाशे ब्याऐंशी रुपये. कुठली बाबा?
सहा.
शाह. किती राहिला कांदा अजून होणार?
सहा. पहिलीच गाडी आज चालू केली.
गोल्टी कावर आणली मग पहिली?
गोटी पहिले गोटी काढली पहिले गोटी जात नाही. काय भाव जायचे?
गोल्टी आणली. भाव कमी म्हणून का? बर.
भाव आम्हाला भाव वाढले पाहिजे.
काय म्हणत्या?
या भाव काय परवडत? बाराशे तेराशे रुपये हा माल कांदा.
हा, अरे काय वरूनच भाव पडले.
बाराशे तेराशे काय परवडतो?
काय भाव गेला काका? तेरा तेरा.
तेराशे तेरा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
तेराशे तेरा रुपये. कुठला आहे काका? माळसाकोरा. तेराशे तेरा रुपये. काय भाव गेला काका? बारा अडुसष्ट.
हा हे बाराशे अडुसष्ट रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकतो, बाराशे अडुसष्ट रुपये. कुठला आहे दादा? मीठ सागरी. किती राहिला अजून कांदा?
चार पाच गाड्या आहे. बाराशे अडुसष्ट रुपये. काय भाव गेला दादा? साडेबाराशे.
साडेबाराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
साडेबाराशे रुपये. कुठला आहे दादा? हा, रामपूर. किती राहील अजून? दहा बारा गाड्या आहे. साडेबाराशे रुपये. काय भाव गेला?
बाराशे शहात्तर.
बाराशे शहात्तर. लाल कांदा आहे ना?
बाराशे शहात्तर रुपये गेलाय लाल कांदा आहे.
कुठला आहे दादा? मीठ सागरी. किती राहील अजून?
अजून दोन तीन गाड्या आहे.
दोन तीन गाड्या लालच्याच आहे ना? माऊली साडेबाराशे रुपये. काय भाव गेला दादा?
बाराशे नव्याण्णव.
बाराशे नव्याण्णव. कुठला आहे? कुठला आहे?
साळे.
हा हे बाराशे नव्याण्णव रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
बाराशे नव्याण्णव. किती राहील दादा अजून? आहे अजून एक गाडी का? काय भाव गेला दादा? तेराशे. कुठला आहे कांदा? मीठ सागरी.
तेराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल बघू शकता, तेराशे रुपये. काय भाव गेला हो? काय भाव गेला? चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
चौदाशे चाळीस रुपये. कुठला आहे दादा? दादा कुठं? शहा पंचावन्न. काय भाव गेला दादा?
बाराशे रुपये.
बाराशे. कुठला आहे?
पांगरी.
पांगरी.
बाराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
बाराशे रुपये. किती राहिले दादा अजून? किती राहिले कांदा अजून?
अजून चार एक गाड्या.
चार एक गाड्या आहे. बाराशे रुपये. काय भाव गेला दादा?
चौदाशे रुपये.
चौदाशे. कुठला आहे कांदा? पांगरी.
हे बघ, आता चौदाशे गेलाय. चौदाशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
चौदाशे रुपये. किती राहिले दादा अजून? दोन गाड्या राहिल्या का? चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा?
अकराशे साठ.
अकराशे साठ.
हा हे अकराशे साठ रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
अकराशे साठ. कुठला आहे दादा?
पुतळेवाडी.
पुतळेवाडी. दादा काय भाव आज?
साडेबारा.
साडेबारा. हा साडेबाराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे, साडेबाराशे रुपये.